Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज छान मस्त अशी लवकर आणि झटपट होणारी वड्याची भाजी बनवणार आहेत. आणि ही जी भाजी आहे मी टिफिन स्पेशल टिफिनसाठी बनवते. खूप सोप्या पद्धतीमध्ये आहे, फार झंझट वगैरे काही नाही या भाजीची बनवायची. तर वड्याच्या भाजीला काय काय लागणार आहे ते सर्वात पहिले मी तुम्हाला ते दाखवते. आणि तुमच्याकडं याला वडा म्हणतात की काय म्हणतात ते मला सांगायचं आहे कमेंटमध्ये. तर हे बघा मी काय काय घेतलेले. तर हे जे कांदे आहेत, हा मोठा आणि दोन छोटेले कांदे घेतलेत मी, तीन कांदे घेतलेत. आता हे बारीक कट करून घेऊ आपण. कोथिंबीर आहे फोडणीला, कढीपत्ता, एक टमॅटो आणि सुक्या मसाल्यामध्ये दाखवते. दोन चम्मच लाल मिरची पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे, हळद आणि एव्हरेस्ट मसाला घेतला आहे. आता खूप पट पटकन आणि झटपट होणारी भाजी, फार वेळ लागत नाही हिला. तर हे बघा आपल्याला याच्यामध्ये थोडंसं हे घालायचं आहे, जिरा पावडर आणि धना पावडर. तर सर्वात पहिले आता आपण हा जो वडा आहे मस्त छान असा फ्राय करून घेतलेला आहे तेलामध्ये. आता आपण छान बारीक कांदा मस्त चाप करून घेणार आहेत. तर हे बघा आपण कांदा जो आहे मस्त बारीक कट करून घेऊ आधी सर्वात पहिले. आणि हे जे कोथिंबीर जे टमॅटो वगैरे आहे ते पण छान असं बारीक कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त छान असा आता आपण कांदा कट करून घेऊ. आणि आमच्याकडे जे आजचं वातावरण आहे मस्त ढगाळ वातावरण झालेलं आहे, पाऊस येण्याची फार शक्यता आहे, येणारच आहे पाऊस, खूप मस्त वातावरण झालंय. दोन तीन दिवस झाले सारखा पाऊस पडतोय आमच्याकडं, थोडा रिमझिम जास्त नाही आहे पण असं थोडा थोडा पडतोय. तर हे बघा मस्त छान असा कांदा कट करून घेणार आहेत आपण आता. आणि वड्याच्या भाजीला तुम्ही कांदा जेवढा घालता तेवढा छान चव लागते भाजीची. तर हे बघा छान असा मस्त कांदा कट करून घेऊ आपण. आणि लगेच आपल्याला टमॅटो पण कट करून घ्यायचे. तर हे बघा कांदा आणि कोथिंबीर कट करून घेतली मी. आता टमॅटो बारीक चाप करून घेऊ आपण. आता कोथ टमॅटो कट करून घेणार आहे आणि अर्धा टमॅटो घेणार आहे मी फक्त भाजीला, कारण एक टमॅटो खूप मोठा टमॅटो हा जास्त घातला तर भाजीची थोडीशी आंबट लागते खायला. तर चला तयारी पूर्ण झालेली, आता आपण फोडणी देऊन घेऊ वड्याला. तर हे बघा मी जो वडा तळून घेतला होता त्यातलंच तेल उरलेलं आहे, आपल्याला कढईमध्ये तेल टाकायची गरज नाही. तर आता आपल्याला तर हे बघा गरम करायला तेल ठेवलेलं आहे मी आता. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये जो चाप केलेला कांदा आहे तो घालायचा आहे.
हे बघा, मस्त तेल आता गरम झालंय. आपण जो कांदा कट केला होता बारीक तो घालून घेऊ आणि छान असा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. तर हे बघा, छान असा कांदा फ्राय होतोय आता. कांदा फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये जे सुके मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, हा जो मी वडा फ्राय केलेला आहे तेलामध्ये, तर आपण जेवायला बसल्याच्या नंतर जेव्हा तोंडी लावायला काहीतरी घेतो चटणी, अशा अशा प्रकारामध्ये जर वडा फ्राय करून जर घेतला ना जेवणासोबत एकदम भारी लागतो, एकदम क्रंची होतोय हा फ्राय केल्याच्या नंतर, एकदम भारी चव लाग भारी लागतोय एकदम. कारण चार तीन ते चार प्रकारच्या याच्यामध्ये डाळी आहेत, मस्त लागतोय खायला. आणि भाजी तर लगे अफलातून लागते याच्यामध्ये, एकदम भारीच लागते एकदम. आता हा जो वडा आहे फ्राय केलेला, तर हा मी थोडासा खलबत्त्यामध्ये थोडासा नॉर्मल कुटून घेणार आहे. म्हणजे जेव्हा मी भाजीमध्ये टाकन त्याला तेव्हा त्याचा अजून थोडासा घट्टपणा आल्याच्यानंतर भाजी एकदम भारी म्हणजे घट्ट भाजी होते, त्याची पूर्णपणे अशी छान चव उतरलेली आहे त्याच्यामध्ये. आता थोडासा आपल्याला खलबत्त्यामध्ये नॉर्मल काहीतरी ठेचून घ्यायचा आहे तो. तर हे बघा, थोडासा आदर वदर खलबत्त्यामध्ये मी वडा ठेचून घेतला आहे आणि मस्त कांदा आता छान फ्राय होत आलाय. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ आणि लगेच मस्त आपण याच्यामध्ये आता जे सुके मसाले घेतले होते मी ते घालायचे आणि छान असं खालीवर करून घ्यायचं. दहा मिनिटात होणारी भाजी, जास्त भूक लागली असेल तर मस्त पटकन फास्ट होणारी भाजी आणि चवीला एकदम भारी लागते खायला. आता हे छान फ्राय फ्राय झालेत मसाले. आता आपण याच्यामध्ये चाप केलेली कोथिंबीर आणि टोमॅटो पूर्णपणे असं छान घालून घ्यायचे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. हे पण बघू शकता, छान असा मस्त कलर आलाय. तर हे बघा, आता थोडीशी रशाची भाजी बनवणार आहे मी या वड्याची, कारण आपल्याला ह्या जो वडा आहे याला रसा ठेवायचा आहे, भातासोबत पोळीसोबत छान असं मस्त खाता येईल असं. कारण दोन तीन प्रकारचे वड्याची भाजी बनवली जाते, काळ्या मसाल्यामध्ये सुकी भाजी, एक हिरव्या वाटणामध्ये आणि एक अशा लाल वाटणामध्ये. तुम्हाला जर अशा भाज्या आवडल्या असेल, अजून जर अशा वड्याच्या भाज्या जर काही वेगळ्या वेगळ्या थोड्या पद्धतीमध्ये बघायच्या असेल तर नक्की लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर हे बघा, आता वडा टाकून आपण मस्त छान असं खालीवर करून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घेणार आहेत, तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी टाकू शकता. तर हे बघा, दोन ग्लास पाणी टाकलेले मी वड्यामध्ये. आता हे आणि आता आपल्याला हे छान एक मोठी उकळ काढून घ्यायची याची. तर आपल्याला याची छान अशी उकळ काढून घ्यायची एक, आणि मग कमी गॅसवरती याला जोपर्यंत छान असा तो नॉर्मल सॉफ्ट होत नाही तोपर्यंत ठेवायचा आहे. तर हे बघा असं तरी मला वडा होणार आहे. छान असं आपण झाकणी ठेवून याची एक उकळ काढून घेणार आहेत. तर हे बघू शकता छान अशी मस्त उकळ फुटलेली भाजीला. आहा, मस्त झालाय. तर हे बघा घट्टसरपणा, आपण जर वडा ठेचून घेतला छान तर छान असं त्याला घट्टसरपणा येत आहे. आता दोन ते चार मिनटामध्ये मस्त म्हणजे पाच मिनटापर्यंत मस्त भाजी शिजून रेडी होणार आहे. दहा मिनटामध्ये ऑलमोस्ट भाजी रेडी होते, कारण त्याला कट कांदा वगैरे कट करायला वेळ लागतोय. तर हे बघा मस्त भाजी घट्टसर झाली, बघू शकता तुम्ही. आणि चवीला तेवढं भारी लागतो ना खायला वडा. चला मग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आता कमी गॅसवर मी त्याला तीन मिनटं दोन ते तीन मिनटं ठेवणार आहे, म्हणजे छान त्याचा रसा उतरला जातो वड्याचा भाजीमध्ये. तर आवडले असेल तर नक्की लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. बाय.